सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज मी खूप लवकर उठलेले आहे, कारण आम्हाला सगळ्यांना बाहेर जायचं आहे. सो मला आवरायचं होतं, त्याच्यामुळे मी लवकर उठले. कारण तुम्हाला माहीत असेल, लहान बाळ असेल आणि एखाद्या आईला त्याला घेऊन जर बाहेर जायचं असेल तर खूप गोष्टी आवराव्या लागतात, तर त्याच्यात खूप खूप जास्त वेळ जातो. सो मी थोडं लवकरच उठले. तर माझ्या बेडरूमच्या खिडकीमधून हे जे दिसतं तुम्हाला, तो चंद्र आहे. हा मावळतीचा चंद्र आहे. ही पश्चिम बाजू आहे आणि तिकडे चंद्र निघालाय. तर मी म्हटलं खूप छान, मला असं वाटलं की हे तुमच्याबरोबरही शेअर करावं. तर मी त्याचा लगेच video शूट केला, काही फोटोज घेतले. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चंद्र दिसतोय. सकाळचं वातावरण अतिशय छान असतं आणि मला अतिशय आवडतं सकाळचं वातावरण. पण असं आहे की माझं बाळ लहान आहे, ते रात्री खूप लेट झोपतं, त्याच्यामुळे सकाळी उठायला लेट होतो, त्यामुळे मीही लेट उठते. शक्यतो लेटच उठणं होतं. पण आता आज बाहेर जायचं सो मी लवकर उठले आणि अधूनमधून काही काम असेल तरीही मी लवकर उठते. तर हे बघा, इथे तुम्हाला चंद्र दिसत असेल. तर जसा सूर्यास्त होतो तसाच हा चंद्रास्त होतोय आणि हा डोंगराच्या आड होतोय, त्यामुळे अतिशय छान वाटतं बघायला. प्रत्यक्ष हे खूप सुंदर वाटत होतं. तर video मध्ये मी प्रयत्न केलाय चांगल्या पद्धतीने शूट करण्याचा. हे बघा, Sharvil अजूनही झोपलेला आहे आणि तो बघा, तो असा इकडे तिकडे रात्रभर फिरत असतो, पूर्ण बेडरूममध्ये फिरत असतो. सो म्हटलं तो झोपलेला आहे तोपर्यंत मी माझं बाकीच्या गोष्टी आवरून घेते, जेणेकरून मला नंतर आवरता येईल. आणि नंतर थोड्या वेळाने लगेचच तो उठला आणि हा आमचा सकाळचा मॉर्निंग टाईम असतो, अतिशय छान असतो. त्याच्याबरोबर खूप मी सकाळचा वेळ स्पेंड करते. उठल्या उठल्या त्याला गुड मॉर्निंग म्हणणं किंवा त्याला जवळ घेणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. आणि मी फटाफट बॅग भरायला घेतली आणि इथे मी बाहेर जायचं आहे, आम्हाला जास्त वेळ जायचं नव्हतं, हार्डली 4 तासासाठी जायचं होतं. 4 ते 5 तासात आम्ही रिटर्न येणार होतो.
दिसणार नाही, आपण प्रयत्न करू, आपण प्रयत्न करू.
तरी त्याचे एक्स्ट्रा कपडे, जसं एक्स्ट्रा कपड्यामध्ये त्याचे 2-3 pants, shirts, extra diaper, wipes, rash cream,
पण आहे
कपडे.
अशा खूप गोष्टी घ्यायच्या होत्या.
हा, तेच मी रात्री शोधत होते.
तर मी असं आवरत होते आणि त्याची मस्ती चालूच होती. तर मला इथे माझे मिस्टर जे आहेत ते पण मला मदत
त्यांना खेळत खेळत नाही का?
ए, काढू नको ते.
करत होते. तरी इकडे बघा, मी थोडा वेळ जरी बाहेर गेले तरी याचे उद्योग चालू व्हायचे. बॅगमधून हे काढ ते काढ, अशा खूप गोष्टी तो करत होता. तर फायनली तो स्वप्नील त्याला घेऊन गेले आणि मी माझ्या परत कामाला लागले. तर इथे बघा, मी त्याचे एक्स्ट्रा कपडे काढलेले आहेत. तर हे आहेत त्याचे कपडे, त्याच्यानंतर एक्स्ट्रा डायपर, वाईप्स पण आहेत.
तर त्याला एक टोपडी पण घ्यावी लागते, कारण गाडीवरती जावं लागतं. आपण जेव्हा बाळाला बाहेर घेऊन जातो, भले ते एक तासासाठी का असेना, पण त्याच्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला घ्याव्याच लागतात आणि त्या अगदी गरजेच्या असतात. तर आम्हाला उन्हातून जायचं होतं, सो मी एक कॅपही घेतली. त्याला कॅप आवडत नाही जनरली, तो घालत नाही कॅप, पण तरीही घेतली, कारण जर ऊन जास्त असेल तर काहीतरी डोक्यावरती असायलाच हवं. सो मी कॅप घेतली, त्याची पाण्याची बॉटल घेतली, दुधाची बॉटल, माझी पाण्याची बॉटल, अशा खूप गोष्टी आहेत. तर इथे बघा, तर मला स्वप्नील खूप मदत करत होते.
तीच कपडे घालणार आहे. पिवळं मुळात नाही का?
तर त्याचं आवरायचं जे <laughs> डिपार्टमेंट आहे ते आता शक्यतो स्वप्नीलकडेच असतं, कारण बरेचदा आम्हाला जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हा त्याचं आवरणं असतं ते स्वप्नीलच करतात. म्हणजे सो मला तो वेळ भेटतो, मी बाकीच्या गोष्टी आवरत बसते. इथे मी खाण्यासाठी थोडे कुरमुरे आणि चिप्स घेतलेले, जे आम्हाला वाटेत उपयोगी पडतील. मी अशा खाण्याच्या गोष्टी नेहमी सोबत घेते, जेव्हा Sharvil असतो तेव्हा तर घेतेच घेते, कारण असं काही बाहेर जायचं असेल आणि त्याला खायला भेटलं नाही जास्त वेळ तर त्याला त्रास होऊ नये. सो कुरमुरे अशी गोष्ट आहे की त्याला पटकन मी चारू शकते. आणि पाण्याची बॉटल ही वरतीच ठेवते, जेणेकरून गाडीवरती बसल्या बसल्याच मी त्याला भरवू शकते, जेणेकरून त्यालाही त्रास होणार नाही. त्यानंतर आम्ही गाडीवरून जाणार होतो, सो आम्ही मी पांघरूनही घेतलं त्याच्या डोक्यावरती घेण्यासाठी. तर हे जे आहे ते माझ्या दिरांनी मला गिफ्ट केलेलं होतं शर्विलच्या जन्मानंतर. ते जेव्हा पहिल्यांदा मला बघायला आलेले तेव्हा त्यांनी दिलेलं, अतिशय क्यूट आहे, खूप छान त्याच्यावरती टेडीज आहेत. तर मला म्हणजे प्रचंड माझं फेवरेट आहे ते. तर अशा पद्धतीनं माझी बॅग तर भरून झालेली आहे आणि आता मला शर्विलचं आवरायचं आहे. पण शर्विलचं आवरण्यासाठी तर स्वप्नील येतीलच थोड्या वेळात. पण इथे एवढ्या मोठ्या बॅगेमध्ये मी तुम्हाला माझं सामान दाखवते की या बॅगेमध्ये मी माझ्यासाठी काय काय घेतलेलं आहे. तर आम्हाला उन्हाचं फिरायचं होतं, सो खूप बेसिक अशा 2-3 गोष्टीमध्येच माझं होऊन जातं, कारण हल्ली माझी बॅग माझी राहिलेलीच नाही आहे. तर मी एक सिम्पल एक normal lipstick, lip balm, sunscreen, एक छोटीशी डबी ज्याच्यामध्ये माझ्या टिकल्या असतात आणि छोटासा कोंब. तर या एक 4-5 गोष्टींनी माझं सामान होऊन जातं, म्हणजे मला एक्स्ट्रा कोणत्या सामानाची गरज नसते, तर होऊन जातं. बघा इथे मी थोडा वेळ जरी बाहेर गेले तरी Sharvil येऊन लगेचच काही ना काही उद्योग करत बसतो. सो खूप लक्ष ठेवावं लागतं त्याच्याकडे, सतत बघावं लागतं की हा काय करतोय काय नाही. तर अशा पद्धतीने आता माझं तर सामान सगळं भरून झालेलं आहे. आता फक्त शर्विलचं आवरणं बाकी आहे, त्याचं आवरलं की आम्ही लगेच बाहेर पडू. केला उद्योग.
बर.
बाबा
एखादा
थांब थांब, आपण कपडे बदलायचे. हे बघ, ट्विंकल ट्विंकल बाहेर जायचं सगळ्यांना.
2, 4, 6,
शो
7,
शो शो
8,
काय
नीट नाही, नाही नाही नीट नाही घातलं, काढा मी घालते.
घालतो की मी. हाय बरोबर. चल.
9, 8, 9, 3, 1, 8, 5, 5, 6, 5, 6,
होय,
चला
7,
चला Sharvil
8,
चल, ते नाही घ्यायचं.
बाहेर जायचं म्हणलं की Sharvil एवढा खुश असतो ना, तर आता बाहेर जायचं एवढ्या लवकर त्याला मी जबरदस्तीनं उठवलंय, तरीही बघा रेडी होऊन पळत सुटलाय तो बाहेर.
चल.
तर त्याला माहीत असतं की आता बाहेर जायचंय आपल्याला.
त्याला काय म्हणलं मी माहितीये का, त्याला म्हणलं, त्यानंच काढलं.
ते कशाला काढले? कशाला काढले?
त्याला म्हणलं चल शूज घाल. एकच शूज उचलला आणि एक शूज उचलून इथे येऊन बसलाय खुर्चीवर घालत. हे बघा मी घालते. बस.
9,
शूज
शो शो शो.
9.
बाबा रेडी झाले.
माझा बूट खराब आहे.
आम्हाला निघता निघता 8:15 8:30 वाजलेले होते. तसं थोडा लेटच झाला आहे, बट ठीक आहे. तर आता मी तुम्हाला मी सांगते मी कुठे चालले. तर आम्ही निघालो आहोत माझ्या आजोळी. तर अतिशय माझं आवडतं ठिकाण आहे. लहानपणापासून मी खूप वेळ जात होते. आधी सारखं जाणं येणं असायचं, पण नंतर शाळा, नंतर कॉलेज, नंतर जॉब, तर हल्ली जाणं होत नाही. तर मी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की जाते. तर मी माझ्या मामा मामींना भेटायला पण जाणार आहे आणि सोबतच त्या ठिकाणी एक देवस्थान पण आहे, जवळच आहे तिथून, तर त्या देवस्थानी पण जायचं आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला पुढे video मध्ये सांगणारच आहे, पण त्यापूर्वी मी एकदा हे तुम्ही निसर्ग बघा. तर इकडे जाताना अतिशय सुंदर रस्त्याच्या साईडला किंवा मध्ये बघा, इथे अतिशय कलरफुल अशी झाडं आहेत आणि हा जो सीझन असतो तर या दिवसात अतिशय सुंदर कलरफुल अशी फुलं येतात. तर म्हणून मला हा दिवस म्हणजे हे जे दिवस असतात साधारण फेब्रुवारी मार्च वगैरे, तर अतिशय आवडतो. त्याचं कारण हेच असतं की झाडांना खूप रंगीबेरंगी फुलं अशी येत असतात या दिवसात. तर तुम्हाला video मध्ये पण दिसेल, आम्ही खूप फास्टमध्ये होतो गाडीवरती, तर उन्हाची सुरुवात झालेली होती, कारण आम्हाला लांबही जायचं होतं. तर आम्हाला असं थांबून video करणं किंवा फोटोज काढणं शक्य नव्हतं, कारण Sharvil होता आणि गाडीवरती तो जरा हवा लागली की तो झोपून जातो. सो अशा अवस्थेत त्याला कोणी घ्यायचं आणि कशा पद्धतीनं फोटो काढायचं, तर हे आम्हाला थोडंसं अशक्य होतं. तर त्याच्यामुळे मी असंच गाडी चालू असतानाच प्रयत्न केला video वगैरे शूट करण्याचा किंवा फोटो काढण्याचा. तर मला जर शक्य झालं तर मी नक्की अशा फुलांचे वगैरे फोटोज शेअर करेन तुम्हाला. तर इथे तुम्ही बघा, रस्त्याच्या उजव्या साईडला तुम्हाला मध्ये दिसत असेल की खूप छान कलरफुल अशी फुलं आहेत आणि दिवस बनतो सकाळी सकाळी अशी सुंदर फुलं बघितल्यानंतर. तर आता इथून पुढे एक मंदिर येणार आहे. तर माझं खूप आवडतं श्रद्धास्थान जे आहे गणपती, तर गणपतीचं मंदिर आहे, कोळेवाडीचं मंदिर. तर मी नंतर एखाद्या व्लॉगमध्ये मी नक्की तुम्हाला तिथे घेऊन जाईन. तर हा जो गणपती आहे तो नवसाला पावणारा गणपती म्हटलं जातं याला, आणि माझी खूप श्रद्धा आहे त्या गणपतीवर. मी लहानपणापासून जसं मला समजते तसं तर मी जातच असते. कोणी नाही आलं तरी माझं एकटीचं येणं जाणं होतं. आणि तुम्हाला इथे वाऱ्याचा खूप जास्त आवाज येत असणार आहे.
तर अतिशय वारं, कारण हे पूर्ण रिकामा जागा होता आणि सकाळी सकाळी खूप छान असं वारं पण येत होतं. तर मी मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला आता घेऊन नाही जाणार आहे, फक्त बाहेरूनच तुम्हाला मंदिर दाखवते. पुन्हा कधीतरी आपण नक्की तिथे जाऊ. जर तुम्हाला कुणाला ते मंदिर पाहायचं असेल किंवा मी त्याच्यावरचा video वेगळा एक सेपरेट video बनवावा असं वाटत असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर मंदिर आणि मंदिराचा परिसर अतिशय छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपण थोडं फास्ट जाऊन मी तुम्हाला मंदिराचं एक झलक दाखवते. तर हे बघा, हा मंदिराच्या साईडचाच एरिया आहे, खूपच छान आहे आणि असं उंचावर मंदिर असल्यामुळे सतत तिथे वारा वाहतच असतो. तर हे आहे गणपतीचं मंदिर. माझं जे आजोळ आहे तिथून कोकण भाग सुरू होतो. तर बघा इकडे खूप सारे डोंगर आहेत आणि प्रचंड वारा असतो. सो इथे इतक्या प्रमाणात पवनचक्क्या आहेत, तुम्हाला दिसत असेल. आता बघा समोरच आपल्याला डोंगर दिसतोय आणि खूप जास्त पवनचक्क्या आहे. आपण पुढे जेव्हा एका मंदिरात जाणार आहोत, नाईकबाचं मंदिर आहे ते मी आत्ता सांगते तुम्हाला, तर तिथेही त्या डोंगरावरती अशाच पवनचक्क्या आहेत. तर आता आम्ही वाटेत थोडा वेळ थांबलेलो होतो ढेबेवाडीमध्ये, कारण माझ्या मामा मामींना मुलं आहेत त्यांना थोडंसं खाऊ घ्यायचा होता, तर त्यासाठी थांबलो. हे बघा इथे फुलं दिसतात तुम्हाला, अतिशय छान आहेत.
वाल्मिकी पण करूया. शर्विल, चिकू, इकडे बघ ना बेबी.
मी आजोळी गेल्यानंतर पहिल्यांदा जे ग्रामदैवत आहे आईचं माझ्या, तर तिथे भेट देऊन आलो. तुम्ही आता थोडक्यात झलक बघितली असेल, तिथून जाऊन आलो. त्यानंतर मामीने खूप छान पोहे बनवलेले, पोहे खाल्ले आणि आम्ही लगेचच निघालो, कारण ऊन होत होतं आणि आम्हाला नाईकबाला जायचं होतं. तर ते डोंगरावर असल्याने तिथे जास्त ऊन लागणार, सो आम्हाला लवकरात लवकर तिथे जायचं होतं. तर हे बघा आता आम्ही निघालो. चला टाटा बाय बाय केलं त्याने. मामीशी खूप छान <laughs> खेळला तो.
आता आपण चाललेलो आहोत नाईकबा मंदिराकडे. तर नाईकबा मंदिर हे डोंगर माथ्यावर आहे. तर तिथे जाण्यासाठी साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचा घाट रस्ताही आहे आणि जर तुम्हाला पायी जायचं असेल तर जानुगडेवाडीपासून पायऱ्या आहेत, तर तिथूनही तुम्ही जाऊ शकता. तर हे घाटमाथ्यावर असलेलं मंदिर अतिशय छान आहे, निसर्गरम्य ठिकाण असं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे naikba mandir जे आहे ते महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातल्या खूप लोकांचं श्रद्धास्थान आहे. जे लोकांना ज्योतिबा माहिती असेल त्या लोकांना नाईकबा नक्कीच माहीत असणार, कारण बरेच लोक जे ज्योतिबाला जात असतात ते खूप लोक नाईकबालाही येतात आणि अगदी हे दोन्ही राज्यातली लोक येतच असतात. आणि नाईकबाचा वार असतो रविवार, तर आम्हीही रविवारीच चाललेलो आहे. तर आज थोडीशी गर्दी असणार आहे, इतर दिवशी थोडी कमी असते, पण रविवारी शक्यतो अधूनमधून लोक तुम्हाला भेटत असतील. तर जे डोंगर माथ्यावर मंदिर आहे तिथे मंदिराच्या आसपास बरीचशी दुकानं पण आहेत आणि राहायलाही लोक आहेत. सो तिथे अशी काही अडचण अशी नाही आहे. आणि गाड्यांची ये जा नेहमी होत असते आणि संडेला थोडेसे जास्त प्रमाणात गाड्या येत जात असतात. तिथे जायला कराडपासून STची सेवासुद्धा सुरू आहे. सो तिथे जाण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही इथे लग्नानंतर हे दुसऱ्यांदा येतोय. लग्नानंतर आम्ही पहिल्यांदा एकदा आलेलो होतो, तर तेव्हाच स्वप्नीलना सुद्धा नाईकबा खूप आवडलेला, कारण त्यांनी त्यापूर्वी कधीच बघितलेला नव्हता हा परिसर. पण तेव्हा खूप आवडलेला. पण आम्ही जॉबच्या निमित्ताने आम्ही बाहेर गावी असतो, सो आम्ही इथे जास्त वेळ कधी स्पेंड नाही केलेला, त्यामुळे आम्हाला परत जाता नाही आलं. आणि आता शर्विल आहे, तर शर्विलला घेऊन आम्ही फर्स्ट टाइमच निघालेलो आहोत. तर खूप जास्त आनंदी आहे, आम्ही तिघेही चाललेलो आहोत. तर आता आपण बघा इथे खूप छान परिसर दिसतोय आणि अतिशय वारं असतं हे, कारण उंचावर आहे. आपण आता पोहोचतच आहोत.
मागच्या वेळी आलेलो काम चाललेलं. हो हो, काय काय काय?
कुठे निघाले आपण?
अरे इकडं चालतं.
तुम्ही आता बघितलंच असेल, शर्विल खूप मस्ती करत होता आणि मस्ती करतानाच तो पडला. <laughs> तर गर्दी आज नाहीये जास्त. रविवारी शक्यतो खूप जास्त गर्दी असते, पण आज थोडी कमी आहे. सो आम्हाला दर्शन लवकरच भेटेल असं वाटतंय. आमचं दर्शन खूप लवकरच झालं. त्यानंतर आम्ही शर्विलच्या नावाने देवाचं जे बांधकाम होतंय, म्हणजे मंदिराच्या जीर्णोद्धाराचं जे बांधकाम होतंय त्यासाठी पावती दिली, देणगी दिली आणि त्यानंतर आम्ही लगेचच आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तर आम्ही पुढचा प्रवास म्हणजे आम्ही घरीच येणार आहे.
हा आणलाय मी, पळा.
पण येताना आम्ही बाहेरच लंच करून जाणार, कारण खूप उशीर झालेला आहे, ऑलरेडी 12 वाजायला आलेले आहेत. सो ऊन खूप आहे आणि घरी जाऊन पुन्हा जेवण बनवणं शक्य नाही आहे. सो आम्ही बाहेरूनच लंच करून घरी जाणार. तर आपण लगेच आता घरातच भेटूया. चला.
ए शर्विल ये. शर्विल हात नाही सोडायचा, हात नाही सोडायचा.
गाड्या येतात.
चल
ए
चल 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 चल, ये ये ये.
अरे, तुम्ही आता पाहिलंच असेल की Sharvil किती मस्ती करतो. तर त्याचे असेच गोड गोड व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा video कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या video ला लाईक आणि शेअर करा. तर आता आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि आज रात्रीचा जेवणाचा बेत माझा आहे धपाट्यांचा. तर मुगाची उसळ, धपाटे आणि दही, तर हे कॉम्बिनेशन अतिशय छान आहे. तर याने आमचं डिनर पूर्ण होणार आहे. तर चला आपण आज इथेच थांबू, पुन्हा एकदा अशा छानशा video मध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.